खडकवासल्याचा श्रावणबाळ संदीप भाऊ मतेंना सहकार्य करा, आमदार सचिन अहिर यांचे आवाहन. उज्जैन महाकाल यात्रेसाठी तीन हजार महिलांना ओळखपत्र वाटप. खडकवासला येथील शिवसेनेचे युवा नेते संदीप मते व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित उज्जैन महाकाल यात्रेच्या पहिल्या टप्प्यातील तीन हजार माता भगिनींना ओळखपत्र वाटप कार्यक्रम खडकवासला येथे उत्साहात पार पडला. या प्रसंगी पुणे शहर संपर्क प्रमुख आणि आमदार सचिन अहिर यांनी उपस्थित राहत खडकवासल्याचा श्रावणबाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या युवा नेते संदीप मते पाटील यांच्या उपक्रमांचे कौतुक केले. अहिर म्हणाले, संदीप मते यांनी खडकवासला परिसरात लोकाभिमुख उपक्रमांद्वारे प्रभावी नेतृत्व दाखवले आहे. अशा समर्पित कार्यकर्त्याला जनतेचा मोठा आशीर्वाद मिळायला हवा. त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आपल्या आशीर्वादाने खडकवासल्याला एक परिश्रमी, जनतेसाठी झटणारा युवा नगरसेवक पाहायला मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात बोलताना संदीप मते म्हणाले, महाकाल यात्रा हा माझा जनसेवेचा संकल्प आहे. पहिल्या टप्प्यात तीन हजार भगिनींना ओळखपत्र देण्यात आले असून एकूण दहा हजार महिलांना उज्जैन दर्शन घडवण्याचा मानस आहे. ते पुढे म्हणाले, आजवर मी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर काम केले आहे. यापुढेही प्रभागातील जनतेसाठी कटिबद्ध राहणार आहे. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. त्यात आमदार सचिन अहिर, महिला संपर्क प्रमुख व माजी महापौर स्नेहलताई आंबेकर, वसंततात्या मोरे, संजय मोरे, गजानन थरकुडे, प्रकाश भेगडे, संजय काळे, बाळासाहेब धनवडे, ज्योती गाडे, अनिताताई इंगळे, काका चव्हाण, भरत कुंभारकर, संतोष गोपाळ, अविनाश बलकवडे, रवी मुजुमले, बुवा खाटपे, पोपट चोरगे, डॉक्टर नंदकुमार मते, तृप्ती पोकळे, गोकुळ करंजावणे आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीन वाघ यांनी केले.
संदीप भाऊंसारखे कार्यकर्ते सर्व राजकीय पक्षामध्ये पाहिजे. समाजकारण राजकारण बघून न करता सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी हा उपक्रम गेले अनेक वर्ष आज चालवलेला आहे. त्याचा एक भाग म्हणूनच आज आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा आणि विशेषतः लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आणि महाकाळांचं दर्शन झाल्यानंतर नगरसेवक इच्छुक असलेले पण आमदार होतात, तर हेही आता त्यांच्या मनातले काय ज्या भावना असतील परमेश्वर करो त्यांच्याही भावना पूर्ण करो. परंतु एक गोष्ट नक्की आहे की सामाजिक दृष्टिकोनातून काम करणारे असे कार्यकर्ते ज्यावेळी असे उपक्रम राबवतात त्यांना पाठबळ देणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. मग त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही या सर्वजण एकत्रित झालेलो.
पक्ष कशा प्रकारे ताकद देणार आहे?
पूर्ण ताकद देणार आहेत. आगामी महानगरपालिकेमध्ये पण अनेक इच्छुक आहेत, महाविकास आघाडी होणार आहे, त्यामध्ये किती सीट्स मिळतील काय नाही मिळतील पक्षप्रमुख सर्वांना एकत्रित करून घेऊन धरून घेऊन ती ताकद देण्याचं काम करू. कारण समाजामध्ये असे काम करणारे लोक खूप कमी आहे आणि असे जर लोकप्रतिनिधी जर झाले तर भविष्यकाळामध्ये या भागाचा उद्धार आणि विशेषतः लोकप्रतिनिधी कसा असावा आणि आज जे सध्याचं राजकारण अर्थकारण चाललेलं आहे ते भविष्य काळामध्ये कुठेतरी थांबेल.
कारण संदीप मतेंची यांचं काम पाहिलं तर हे आत्ताच नाहीये, तर गेल्या वर्षीपासून ते भरपूर काम करतायत, समाजोपयोगी काम. स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून करणारे किती असतात, त्यापैकी एक संदीप मतेजी आहेत आणि त्यांची सुरुवात एक शेतकरी असल्यापासून आहे आणि आज त्यांनी जगाच्या पटलावरती सुद्धा सिमेंट याच्या उद्योगामध्ये नाव कमवलेलं आहे. आणि बघायला गेलं तर हा माणूस किती साधा आहे, परंतु त्याची विचारसरणी खूप मोठी आहे आणि त्यांचा उद्देश खूप चांगला आहे की जर मला संधी मिळाली तर युवा से युवा जी पिढी आहे त्यांना उद्योजक करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं आणि भांडवल कसं उभं करायचं याचं तत्वज्ञान किंवा त्याचं ज्ञान मी त्यांना देऊ शकतो. आणि जास्तीत जास्त युवाला एक नोकरदार न करता त्यांना स्वतःचा उद्योजक बनवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पक्षप्रमुख उद्धव साहेब सुद्धा युवा पिढीकडे जास्त लक्ष असतं, म्हणून मला असं वाटतं की चांगले त्यांच्यापुढे एक पर्याय आहे संदीप मतेंचं आणि नक्कीच मला वाटतं त्यांचा विचार केला जाईल. कारण आता
प्रभाग क्रमांक तेहतीस मधील जो प्रभाग क्रमांक तेहतीस आहे, पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट केलेली गावं या प्रभागामध्ये आहेत. या गावातील तब्बल दहा हजार माता भगिनींसाठी मी यात्रा आयोजित केलेली आहे. कालपर्यंत माझ्याकडे माझ्या ऑफिसमध्ये पाच हजार तीनशे महिलांनी या यात्रेसाठी नोंद केलेली आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी मी तीन हजार माता भगिनींना घेऊन या यात्रेमध्ये पत्रामध्ये काम करत असताना मी एक गरिबी पाहिलेली गरिबी पाहिलेली आहे. समाजामध्ये धनिक अनेक आहेत, धनिक अनेक आहेत, परंतु समाजामध्ये काम करत असताना आपल्या भागातील महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा माझा प्रमुख उद्देश आहे.
किती महिलांना
मी दहा हजार महिलांना घेऊन जाणार आहे. काही जण विरोधक म्हणतायत की एकच ट्रेन नेणार, परंतु मी आज तुम्हाला ठोकून सांगतो मी दहा हजार महिलांना घेऊन जाणार. येत्या पंधरा डिसेंबर पर्यंत ज्या ज्या महिला माझ्याकडे नोंद करणार त्या सगळ्या महिलांना मी उज्जैन महाकालला घेऊन जाणार आहे.
पक्षाचे वरिष्ठ नेते आले होते, काय
सचिन भाऊ हे आमचे मार्गदर्शक आहेत. मी मागील काही मागच्या वर्षी विधानसभा मागितली होती, त्यावेळेस आम पक्षाने ही राष्ट्रवादी काँग्रेसला जागेमुळे आम्हाला ही जागा मिळाली नाही. त्यावेळेसही आमची शिवसेनेची पूर्ण तयारी होती लढायची, आम्ही ती तयारी दाखवली होती. पक्षाने मला शब्द दिलेला आहे की इथं ताकदीने लढा, आपण तुमच्या पाठीशी राहू.
प्रभाग तेहतीस साठी तुम्ही आग्रही दावेदार आहे.
मी प्रभाग क्रमांक तेहतीस मधून शंभर टक्के आग्रही दावेदार आहे आणि मी निवडणूक ताकदीने लढणार आहे. ह्या माता भगिनी मी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. कोरोना काळात आपण पाहिलं असेल की तब्बल चाळीस दिवस चाळीस दिवस आम्ही अन्नछत्र चालवलं होतं आणि दीड हजार लोक साधारणतः चाळीस दिवस आमच्या इथून दुपारचं जेवण आम्ही फ्री मोफत ठेवलं होतं.
ना मी पण वीस वर्ष काम केलेले, महिलांच्या संघटनेचे काम केलेले आहेत भरपूर. पण आता हा आमचा उमेदवार इतका छान आहे म्हणून मी त्याच्या नात्याने त्याच्या प्रवेश केलेला आहे. काय
संदीप भाऊ पण काय अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा तो काम करणार आहे, त्यामुळे अपेक्षा काय करायची गरजच नाही. तो काम करणारच आहे.
काय महानगरपालिका निवडणुकीत सांगितलं भाऊंचे दावेदारी आहे सर?
त्याचं होणार शंभर टक्के काम होणार आहे. त्यांनी आजपर्यंत समाजासाठी भरपूर काम केलेले आहे आणि न स्वार्थी काम केलेले आहे. त्यांनी असं स्वार्थासाठी काय केलं आणि शून्यातून केलेले आहे. कोणत्याही माणसाचे लुबडून पैसे घेऊन काम केलेले नाहीत. आता ट्रिप काढली ना त्यांनी, आज त्याच्या स्वतःच्या कष्टातून काढलेली आहे. ह्याच्या आधीची पण स्वतःच्या कष्टानेच केलेली आहे. लोक बाहेरून दोन नंबरचा धंदा करून ट्रिपा काढतात किंवा टेम्परवारी करतात, राजकारण आले की त्या टायमाला करतात, पण त्याचा तसं नाहीये उद्देश. त्याचा पहिल्यापासून म्हणजे समाजात काम करण्याचा हे उद्देश आहे आणि गरिबातून त्याने दिवस काढलेले आहेत, त्यामुळे त्याला जाणीव आहे.
आज मला यात्रेचा पास मिळालाय, खूप आनंद होतोय. अ, संदीप भाऊ मते हे इथे त्यांना सर्वच आम्ही महिला ओळखतो. अगदी भाजी विक्रीपासनं तर आतापर्यंत त्यांनी जी काही प्रगती केली, अगदी कष्टातनं शून्यातनं विश्व निर्माण करणारे असे आमचे संदीप भाऊ मते आहेत आणि अ, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहूच. त्यांनी करोना काळात सुद्धा अनेक अ, म, गरीब लोकांना मदत केलेली आहे. तसेच अ, त्यांनी अ, हे अनेक अ, उपक्रम राबवले. गणेश मंडळांनाही त्यांची अ, साथ असते स्वखर्चातून. आज आज आपण अनेक नेते पाहतो की अगदी जनतेच्या अ, पैसा लुटायला बसलेले आहेत, पण ह्यांचं तसं नाहीये. हे स्वतःच्या खर्चातनं, स्वतःच्या पैशातनं, स्वखर्चातनं अनेक अ, गोष्टी करतात महिलांसाठी. मागच्या आम्ही ट्रिप अक्कलकोट अक्कलकोट अ, तुळजापूर, शिखर शिंगणापूर आणि पंढरपूर ही ट्रिपला मी स्वतः गेले होते. तसंच माझ्या अनेक मैत्रिणी होत्या आणि अ, आत्ताही महिला अगदी कुठेही गेले ते नाव काढतात की आपली अ, म्हणजे ती ट्रिप एवढी सुंदर झाली होती आणि महिलांना जेवण, राहणं इतकं सुंदर नियोजन होतं. अगदी आपण घरी गेलं तरी आपल्याला एखाद्या गोष्टीची, एक फॅमिली गेली तरी तयारी करावी लागते, फॅमिली गेली तरी आपल्याला त्याची खूप तयारी करावी लागते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी येऊन सुद्धा सर्वांचं इतकं सुंदर राहण्याचं, खाण्याचं नव्हे तर घरी येताना अगदी प्रत्येक महिलेच्या हातात देवाचा प्रसाद वाटण्याचं सुद्धा त्यांनी कार्य केलं. आणि म्हणूनच आता सुद्धा ही ट्रिप खूप छान होणार आहे या आशेनेच आम्ही खूप साऱ्या महिला, आमच्या सर्व मैत्रिणी या ट्रिपला हजर राहणार आहोत. तसंच नगर अं, नगर सेवक पदासाठी त्यांनी उभं राहावं आणि आम्ही सर्व महिलांनी त्यांना खूप मोठ्या संख्येने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना साथ देऊ, एवढंच बोलते.